म्हणजे प्रियांका गांधींच्या भाषणामध्ये जशी भावना होती आणि प्रश्न योग्य होते, मुद्दे योग्य होते.
भावना होत्या.
तुला मी सांगतो, प्रियांका गांधींनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला जो आपल्या कुणाच्याच लक्षात आलेला नाही, म्हणजे मीडियाच्या सुद्धा लक्षात आला नाही. त्या असं म्हणाल्या की TRF नावाच्या दहशतवादी संघटनेने पहलगामची जबाबदारी घेतली, बरोबर आहे?
हो हो. 2020 पासून कार्यरत आहे ती.
2019ला या TRF दहशतवादी संघटनेची स्थापना झाली आणि 2020 पासून 2025 पर्यंत या संघटनेने 25 हल्ले केलेले.
हो.
25 हल्ले काश्मीरमध्ये केले, फक्त काश्मीरमध्ये केलेले आहेत.
फक्त काश्मीरमध्ये.
हा, अमित शहाना याचा विसर पडला, मोदींना याचा विसर पडला. आणि या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून बॅन कधी केलं?
23 मध्ये.
23 साली. म्हणजे 2019 पासून 23 पर्यंत 4 वर्ष ही संघटना मोकाट होती, त्यावर कोणतीही कारवाई ह्या लोकांनी केली नाही.
बरोबर.
आणि हे म्हणतात 370 कलम काढल्यानंतर दहशतवाद संपला म्हणून.
किती गंभीर प्रश्न आहे.
TRF नावाची संघटना कसं काम करत होती? 5 वर्ष काम करत होती ना.
बरोबर.
आत्ता तिने जबाबदारी घेतली, पण 5 वर्ष 25 हल्ले केले. भारत सरकारने TRF को क्या किया असा प्रश्न विचारला.
एवढा वेळ का लागला?
इतका वेळ का लागला? 2023 पर्यंत तुम्ही गप्प का होतात? याचं उत्तर अमित शहानी दिलं नाही, याचं उत्तर मोदींनी दिलं नाही, याचं उत्तर राजनाथ सिंग तर देऊच शकत नव्हते, ते संरक्षण मंत्री आहेत. पण मोदी आणि शहानी तर उत्तर द्यायला पाहिजे होती.
बरोबर.
त्यांनी आपलं काँग्रेसने काय केलं, नेहरूंनी काय, यांना दरवेळेला नेहरू लागतात. मला कमाल वाटते यांची, यांच्याकडे स्वतःकडे काय उत्तर नाही.